परत एकदा लाईव्हला या आणि लाईक करा. तर इथं आता लाईट गेली आहे बघा, दुपारच्या वेळाने ऊन इतकं तापतंय, त्याच्यामध्ये लाईट आता बंद परत. सारखी सारखी लाईट जाते, सकाळपासून बऱ्याच वेळा लाईट गेली. आणि येशू आणि शौर्य इथंच खेळतायत, खाली सावलीमध्ये खेळतायत, म्हणजे जिन्यावरती. आणि परत एकदा या लाईव्हला परत. आता तर प्रॉब्लेम होईल, नोटिफिकेशन जाते का नाही काय माहिती. शौर्याचा आवाज इथपर्यंत येतो, जिन्यावरती बोलतो खाली. तर तर जय शिवराय परत एकदा नमस्कार सर्वांना, या पटापटा. नाही सॉरी परत एकदा, कारण लाईव्ह मला बंद करावी लागली. चांगली गप्पा रमली होती, त्याच्यात लाईव्ह बंद करावी लागली, कारण ताईचं अर्जंट असल्यामुळे मी लाईव्ह बंद केली होती. तिला फोनपे वगैरे वापरता येत नाही, तिचं काही म्हणजे ऑनलाईन पैशांचं असलं कामाचं का मग ती मलाच माझ्या अकाउंटवरतीच टाकायला लावते पैसे माझ्या फोन नंबरवरती, आणि नंतर मग मी तिला पाठवते, असं करावं लागतं. तर काय करणार, तिला नाही जमत तर म्हणून केलं. तर गरम होतंय आता. परत आले दोघं. जय शिवराय सर्वांना. कोण आलंय? जय शिवराय, शुभ दुपार. आले आले ज्यांनी त्यांनी लाईक केला, लाईक करा पटापटा. लाईट गेली आमची इथं. लाईट गेल्यावरती बाबा खूप बाबा गरम होते. हे बघा लाईट सारखी सारखी लाईट झाली, सारखी सारखी लाईट जाते, काय कळत नाही मला लाईट जाण्याचं कारण काय येते. ऊन तापायला लागल्यावरतीच लाईट बंद करतात सारखी सारखी. संतोष भाऊ आले, संतोष मस्के भाऊ. ताई नमस्कार. नमस्कार संतोष भाऊ, जय शिवराय. कसे आहात? जेवण झालं का संतोष भाऊ? शौर्य गेलाय खाली खेळायला. तर मला पण सगळं लक्ष त्याच्याकडे लागलेलं असतं बाहेर असल्यावरती. दुसरं काय नाही, त्याला सवय म्हणजे अशी खेळता खेळता तो कुठं निघून जाईन सांगताच येत नाही त्याच्यामुळे. नमस्कार संतोष भाऊ, जेवण झालं का संतोष भाऊ? ऊन कसं आहे तुमच्याकडे? आमच्याकडे भरपूर ऊन आहे, फारच ऊन आहे. संतोष भाऊ मी पुणेवरून आहे. अनुष अनुष ताई हाय ताई, हॅलो नमस्कार. सॉरी अंकुश नाव आहे, अंकुश, मला वाचायला प्रॉब्लेम होतो इंग्लिश. अंकुश भाऊ नमस्कार, कसे आहात? हाय ताई म्हणतायत आपले अंकुश भाऊ. नमस्कार दादा, काय करताय? आणि एम आर एम आर अंस जय शिवराय, हाय हॅलो नमस्कार सर्वांना.
तर अगोदर लाईव्ह आत्ताच लगेचमध्ये थोडा वेळ अगोदरच मला बंद करावी लागली, कारण फोन येत होता ताईचा माझ्यासारखा सारखा आणि ताईला ताईचे पैसे पाठवायचे होते फोनपेने, त्याच्यामुळे मी लाईव्ह बंद केली होती. तर अगोदर चांगले सर्व आले होते, बहीण भाऊ सर्व चांगले गप्पा रमली होती. आणि आता संतोष भाऊ म्हणतायत खूप ऊन आहे ताई. हो दादा, आमच्याकडे पण फार ऊन आहे, इतकं ऊन आहे ना का विचारू नका. आणि त्याच्यात लाईट बघा, सारखी सारखी लाईट जाते, खूप गरम होतो. आणि जॉन्या जॉनी भैया आलेत. गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून भैया. आणि हेमारांस हाय हाय भैया, हॅलो बाबू. इकडे घरातच खेळा आता, लाईट गेली ना, इकडे तिकडे जायचं नाही.
ऐक ना, तू तयार नाही झाली.
साडे अरे बाबा पाच वाजता गार्डन उघडतं, आपण साडेचारला जाऊ ना.
या बोलली मी तयार आहे.
आणि अनिल भाऊ आले त्याच्याबद्दल thank you आणि लाईक केलं त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि अनिल भाऊ म्हणताय ज्योतिताई संतोष दादा नमस्कार. संतोष दादा तुम्हाला पण अनिल भाऊ आपले नमस्कार करताय. जॉनी भैया मुझे आपका कमेंट हिंदी में करो भैया, हिंदी में, मराठीमध्ये करा एक ते हिंदीत करा, मला इंग्लिश वाचता येत नाही तेवढं. मैं आपको पहचानता हूँ शायद असं म्हणताय जॉनी भैया. लाईक केल्याबद्दल धन्यवाद अनिल भाऊ. नितीन दादा आलेत. हाय दादा नमस्कार, जय शिवराय. नितीन भाऊ भाऊसाठी परत आले, धन्यवाद दादा परत आल्यासाठी. आणि हाय नमस्कार दादा, भाऊसाठी दादा जय शिवराय. आणि अनिल भाऊ जेवण झालं? आत्ता जेवण झालं, म्हटलं चला थोडी लाईव्ह करूया. तर अगोदर लाईव्ह बंद करावी लागली मला, ताईचा फोन येत होता त्याच्यामुळे, आणि म्हणून आता परत एकदा चालू केली. आणि भाऊ साठे पण म्हणतात का पुण्यात कुठं राहता दादा? देहूला. आणि आपले सागर भाऊ आलेत, सागर भाऊ निंबाळकर. आदरणीय मावशी जय श्रीराम, जय श्रीराम, जय शिवराय. आणि नमस्कार सागर भाऊ, आल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का सागर भाऊ? आणि आपले अनिल भाऊ म्हणतायत सागर दादा नमस्कार करतायत तुम्हाला अनिल भाऊ. अमोल भाऊ म्हणतायत हाय अमोल भाऊ, जय शिवराय, कसे आहात? आणि सागर भाऊ पण तुम्हाला अनिल भाऊ नमस्कार करतायत. आणि आपले अनिल भाऊ जात आहेत आता. ओके बाय ताई, काळजी घ्या. ओके दादा, आल्याबद्दल धन्यवाद. ठीक आहे दादा, thank you आल्याबद्दल. आणि आशिष भाऊ आशिष भाऊ आलेत. ताई नमस्कार. नमस्कार दादा. आशिष भाऊ नमस्कार, जय शिवराय. कसे आहात? जेवण झालं का? आणि आपले भाऊ साठे म्हणतायत का, भाऊ म्हणतायत का मी धायरीला मध्ये राहतो. हो का दादा? आणि जेवण वगैरे सर्वांचं झालं आहे का? कसे आहात सर्वजण? आणि ऊन तर फार आहे, आमच्याकडे पण फारच ऊन आहे. लाईट कधी येते काय माहिती. आता बघा सकाळपासून चार वेळा लाईट गेली आणि येते न जाते, येते जाते अशीच करते नुसती. आपले सागर भाऊ काय म्हणतायत, आत्ता पाच जणांकडे मधुकर भिक्षा मागून आलो, थोड्या वेळाने जेवण करेन आदरणीय मावशी. हो का दादा? खूप अवघड आहे दादा म्हणजे. आणि ठीक आहे चला मग तुम्ही जेवण वगैरे करा. आल्याबद्दल धन्यवाद दादा. सागर भाऊ. आशिष भाऊ म्हणतायत मला पुण्याला यायचं आहे, काही काम मिळणार काय? तर दादा गोष्ट अशी आहे, कुठं पण जायचं म्हटलं तर आपण गेल्याशिवाय आपल्याला कळत पण नाही. भरपूर कंपन्या आहेत पुण्यामध्ये, भरपूर म्हणजे गाव आहेत, तुम्ही आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही काम भेटतं का नाही ते तुम्हाला बघावं लागेल दादा येऊन, असं असतं. आणि आपले खेडकर भाऊ काय म्हणताय? खेडकर भाऊ म्हणताय हॅलो हॅलो भाऊ नमस्कार, जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती आपलं मनापासून स्वागत आहे दादा. पहिल्यांदा आलेत वाटतं तुम्ही, आले त्याच्यासाठी खूप खूप आभार. खेडकर दादा तुमच्या आय डीचं नाव खूप मोठं आहे, मला वाचायला थोडंही होतं. अभिमन्यू खेडकर भाऊ जय शिवराय. जेवण झालं का? आपले सागर भाऊ काय म्हणतायत, आमच्याकडे पंचेचाळीस आहे तापमान. ओरे बापरे, खूप ऊन आहे दादा, यावर्षी भरपूर ऊन आहे. पाऊस पण तसाच पडणार जसं ऊन होते तसं. ठीक आहे चला, पडायलाच पाहिजे पाऊस पण. आपले भाऊ साठे भाऊ काय म्हणतायत, आशिष भाऊ मिळेल ना? बघा आशिष भाऊ तुम्हाला आपल्या भाऊ साठेने भाऊ साठे भाऊंनी रिप्लाय केला आहे का आशिष भाऊ मिळेल, नक्कीच मिळेल, तुम्हाला यावं लागेल. मी पण तुम्हाला तेच बोलली, कारण कंपन्यांमध्ये गेल्याशिवाय कळत नाही काम मिळतं का नाही. तुम्ही इथं येईपर्यंत ते काम दुसरं कोणीही घेऊन जाऊ शकतं, असं असतं. म्हणून अगोदर बघून न ठेवल्यापेक्षा डायरेक्ट आल्या का तुम्हाला थोडं इकडं तिकडे फिरावं लागेल काम बघत न, काम नक्कीच भेटतं असं असतं. कष्ट करणाऱ्याला काम कुठंही आहे. किरण भाऊ आलेत. आमच्याकडे पाऊस चालू आहे. हो का किरण भाऊ, चांगलं आहे बाबा, गरम होतं इकडं तर पाऊस येत नाही, नुसतंच हे होतंय, ऊन तापतंय. आपले आशिष भाऊ का म्हणतात हो का, तुम्ही काही मदत कराल काय? ओके दादा नक्कीच इथं आल्यावरती मला फक्त माझ्या चॅनलवरती कमेंट करा, नक्कीच मदत करीन. माझ्या भावासारखे आहात तुम्ही, का नाही करणार मदत.
आणि काय म्हणताय भाऊसाठी भाऊ काय म्हणतायत, काय काम करणार सांगा. भाऊसाठी भाऊजवळ बोला तुम्ही आशिष भाऊ, त्यांना कमेंट करून सांगा, ते तुमची नक्कीच मदत करतील, कारण ते विचारतायत तुम्हाला. तर आणि इथं जर आलेच तुम्ही आणि मला जर कमेंट केले तर मी पण नक्कीच मदत करेन. तुमच्या दाजींना मी तुम्हाला फुल सपोर्ट करायला सांगेन. तर तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा आणि भाऊसाठी भाऊला पण सांगा कमेंट करून. आणि आपले अभिमन्यू खेडकर भाऊ म्हणताय जय शिवराय दादा, जेवण झालं का तुमचं? वेलनेस कोच अभिमन्यू खेडकर. हा दादा, इंग्लिश वाचायला थोडा प्रॉब्लेम होतो त्याच्यामुळे. Well wellness coach Abhimanyu Khedkar I D. ठीक आहे दादा, मी स्क्रीनशॉट काढते, तुमच्या चॅनलवरती जाईल मी. मला फक्त सर्चमध्ये आलं पाहिजे हे गोष्ट असते ना. अरे लॉक झाला रे बाबा.
मम्मी मम्मी
किरण भाऊ का म्हणताय खूप बर्फ पडतोय इकडे. हो का दादा, चांगलं आहे चांगलं आहे. आपले आशिष भाऊ काय म्हणतायत, परत एकदा म्हणताय आपल्या आशिष आशिष भाऊ तुम्ही काही मदत कराल काय? नक्की दादा कमेंट करून फक्त. आणि आपल्या भाऊसाठी भाऊला सांगा, ते विचारतात तुम्हाला. आणि आपले सागर भाऊ विचारतात लाडका भाचा कुठे आहे आदरणीय मावशी? तर भाऊ लाडका भाचा तुमचा बाहेर खेळतोय, म्हणजे लाईट गेले त्याच्यामुळे बाहेर खेळतोय ते दोघं पण बाहेर खेळताय, भाची पण भाचा पण. काय गेलं?
पाय मारा.
नको रे दादू, नको भांडणं करा, चांगलं राहून तपतंय जरा, घरातच खेळा. रामदास भाऊ आले, नमस्कार जी. नमस्कार भैया दादा, लाईक डन, धन्यवाद रामदास भाई भाऊ, धन्यवाद लाईक केल्याबद्दल, खूप खूप मनापासून आभार. आणि आपले अभिमन्यू खेडकर भाऊ म्हणतायत लाईक डन, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल, खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि सब केल्याबद्दल पण धन्यवाद दादा. अभिमन्यू भाऊ धन्यवाद सब केल्याबद्दल. भाऊसाठी भाऊ काय म्हणताय, फिरायची गरज नाही, सेक्युरिटीचे काम करशील का? बघा आशिष भाऊ तुम्हाला विचारताय ते का सिक्युरिटीचं काम करायला का? खूप चांगलं काम आहे दादा. तर लाईक जर ऑप्शन माहिती नसेल ना तर पिन डॉट आहेत ना. तर भाऊ साठे भाऊ आशिष भाऊ म्हणताय हो करतील ते.
करतील ते काम भाऊ, त्यांना तुमच्याकडे जर असेल तर नक्कीच सपोर्ट करा त्या आशिष भाऊला. आणि दादा तुम्ही मला पण कमेंट करू शकता, मी तुमच्या दाजींना तुम्हाला सपोर्ट करायला सांगेन, काय हरकत नाही. जर तुमचं इथं पुण्यामध्ये कोणीही नसेल तर मला बहीण समजून तुम्ही बिंदास मला कमेंट करून सांगू शकता का ताई मी पुण्यात आलो आहे, तर नक्कीच मी तुमच्या दाजीला तुम्हाला आणायला पाठवेन आणि सपोर्ट पण करेन दादा, जर तुमचं कोणी नसेल तर इथं पुण्यामध्ये आशिष भाऊ. आणि मग तुम्ही नंतर भाऊसाठी भाऊला भेटू शकता किंवा डायरेक्ट त्यांच्याकडे पण तुम्ही जाऊ शकता, काही हरकत नाही आशिष भाऊ. कारण मला समजतं म्हणजे कोणाला पण सपोर्ट करायला पाहिजे मला वाटतं त्याच्यामुळे. आणि लाईकचं ऑप्शन माहिती नसेल तर लाईकचं ऑप्शन तीन डॉट आहेत ना वरती तिथं आहे, तिथं करा. आणि भाऊ साठे भाऊ तुम्ही आशिष भाऊची मदत करा नक्की जर तुमच्याकडे काम असेल तर. आमच्याकडे कसं आहे म्हणजे कंपन्यांमध्ये मला तेवढं माहिती नाही, मी कुठं जात नाही त्याच्यामुळे. आणि आपले अभिमन्यू भाऊ म्हणतायत मला पण सपोर्ट करा ताई, नक्की भाऊ नक्की सपोर्ट करणार तुम्हाला. कमेंट फक्त टाका, तुमचं स्क्रीनशॉट पण काढलेलं आहे मी, कारण I D सापडायला खूप हे जातं, मग तुम्हाला परत वाटेल का सपोर्ट नाही केला. एकच कमेंट टाका फक्त एका व्हिडिओला, मी तुमच्या आय डीवरती जाऊन तुम्हाला पण सपोर्ट करेन. तुम्ही केला मग मी पण नक्कीच करणार. आणि आपली रीटा राठोड दिदी आली आहे, हाय. काय वाचण्याचे आहे का? हाय, जॉब वाचण्याचे आहे का? काही कळत नाही रीटा दीदी, परत एक वेळा करा. आणि आपले रुद्रभाऊ आले, रुद्रभाऊ नमस्कार, जय शिवराय, कसे आहात रुद्रभाऊ? आणि आशिष भाऊ सा भाऊसाठी भाऊ नाही, आशिष नाही गेला हो म्हणले ते. आशिष भाऊ हो म्हणले का हो करेल मी सिक्युरिटीचं काम. त्यांनी टाकले बघा तुमच्या कम कमेंट खालीच कमेंट टाकले त्यांनी लगेच. आणि लक्ष्मण भाऊ आलेत आपले, जय श्रीराम, जय श्रीराम लक्ष्मण भैया, कसे आहात? चांगले आहात का? जेवण झाला का लक्ष्मण भाऊ? जय शिवराय, जय श्रीराम. रीटा दीदी काय म्हणताय? कोणाकडे जॉब वाचण्याचे असेल तर सांगा. रीटा दीदी मराठीमध्ये कमेंट टाका रीटा ताई. रुची व्हिडिओ काय छान असतात जी, मला कमेंट काय टाकलेली आहे? रुची व्हिडिओ काय छान असतात. आणि आरती कुमारी ताई दीदी आलेली आहे, हाय आरतीजी नमस्कार, पहिल्या वेळा आले. हिंदी समजते का मराठी आरती दीदी? भाऊसाठी भाऊ काय म्हणताय? रीटा आहे ना जॉब? पुण्यात कुणालाही जॉब पाहिजे असेल तर कमेंट करा. दादा तुमचं चॅनल आहे का भाऊ? साठे भाऊ तुम्हाला विचारते मी, तर यांना पण कसं स्क्रीनशॉट काढता येईल, तुमच्या चॅनलवरती पण जातील. खूपच गरम होते. आणि जर का दादा एवढं म्हणतायत तुम्हाला जर कामाची गरज असेल तर मग नक्कीच दादा करतीलच, आहे का नाही?
हाय ताई म्हणताय जी हाय. तुमचा हँडल नेम फक्त जी येत आहे, त्याच्यामुळे मी फक्त जी म्हणते. हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. गोविंद भैया नमस्कार, जय शिवराय दादा, कसे आहात? रीटा दीदी काय म्हणताय, पुण्यामध्ये नको मुंबईमध्ये पाहिजे. बघितलं भाऊसाठी भाऊ, त्यांना पुण्यात नको, त्यांना मुंबईमध्ये पाहिजे. मी पुणेला होती एक वर्ष जॉब. रीटाताई म्हणताय मी पुण्याला एक वर्ष जॉब केलेला आहे अगोदर. आणि भाऊसाठी भाऊ म्हणताय फक्त पुण्यातच, ते ब बरोबर आहे, ते पुण्यात जर राहतात तर पुण्यामध्येच तुम्हाला काम बघू शकतात ना, आहे की नाही? तर तुम्ही मुंबईला जर पाहिजे असलं तर मग मी पण पुण्यातच राहते, तर मी पण इकडेच कुठेतरी शोधू शकते रीटा दीदी, मुंबईला नाही बघू शकत. रीटा दीदी काय म्हणताय, कुठे आहे पुण्यामध्ये सांगा भाऊ त्यांना, साठे भाऊ सांगा त्यांना. सूरज भाऊ काय म्हणताय, हाय ताई, I am India army from Jammu. अरे वा, जम्मूपर्यंत जात आहे माझे लाईव्ह व्हिडिओ बघतायत, धन्यवाद सूरज भैया. सूरज भाऊ लाईव्हमध्ये आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जेवण झालं का सूरज भाऊ? आणि जय हिंद सूरज भाऊ, आणि तुम्हाला मनापासून सल्यूट. तर तुम्ही इंडियन आर्मीमध्ये काम करतात आणि जम्मूवरनं माझं लाईव्ह बघतात, त्याच्यासाठी मनापासून आभार आहे तुमचे. जेवण झालं का सूरज भाऊ, कसे आहात? रोहन भाऊ आलेत. भोजपुरी व्हिडिओ. हां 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 सूरज भाऊ, placement service, Wakde road, निंज Ninjawadi, sector number टूला ऑफिस आहे. का सण भेटतात काम मिळेल, भेटताच काम भेटेल म्हणताय. साठे भाऊने ॲड्रेस टाकलेला आहे पूर्ण. बघा, ज्याला काम पाहिजे तो स्क्रीनशॉट काढून घ्या ॲड्रेसचा आणि साठे भाऊला हे करा, तिथे जाऊन भेटा डायरेक्ट. स्क्रीनशॉट घ्या काढून, ज्याला काम पाहिजे असेल पुण्याला त्यांनी. आपले भाऊ साठे भाऊनी टाकलाय बघा कमेंट.
सायकल दे पहिले.
धन्यवाद रोशन भाऊ, धन्यवाद, मनापासून आभार. ब्लॉग बघितले तर खरी. रीटा दीदी ओके ओके असेल. आणि रीटा दीदी म्हणता काय काम असेल तर चला आता लाईव्ह आपण इथं बंद करू. बालू भाऊ हाय, नमस्कार, जय शिवराय. आणि आपले सरफरोज भाऊ आलेत, सरफरोजच नाव आहे ना? हाय ताई, कसे आहात? मस्त भाऊ, एकदम मजेत. तुम्ही कसे आहात सरफरोज भाऊ? जेवण झालं का? लक्ष्मण भाऊ, आणि सर्वजण कसे आहात? लाईट गेली आहे, खूप गरम होते आता. लाईव्ह जास्त वेळ नाही चालू ठेवू शकत, तर लाईव्ह आता इथंच बंद करते मी. सगळे दादांच्या त्या जे दादांनी ॲड्रेस टाकला आपल्या साठे भाऊंनी, त्यांच्या स्क्रीनशॉट काढून घ्या सर्वजण. तुम्हाला काम पाहिजे असलं पुण्याला तर, आणि त्यांच्या ॲड्रेसवरती जाऊन त्यांना भेटा. दादा तुमची मदत करतील. मला वाटतं त्यांची कमेंट खूप म्हणजे यांनी केली त्यांनी. मोबाईल नंबर दिला असता पण बिनकामाचे त्रास देतात म्हणून ऑफिसला या. बघा, बरोबर बोलतायत ते का. मोबाईल नंबर नाही देऊ शकत ऑनलाईन कोणी पण, त्यांना उगाच त्रास होईल. त्याच्यामुळे त्यांनी ॲड्रेस टाकलेला आहे. ज्यांना कामाची गरज आहे त्यांनी स्क्रीनशॉट काढा आणि त्या ॲड्रेसवरती जा, दादाला भेटा आपल्या. आपले साठे भाऊ तुमची नक्की मदत करतील. हो, सरफरोज आहे नाव. ओके सरफरोज भैया, आल्याबद्दल धन्यवाद दादा. चला, आता लाईव्ह आपण इथंच एंड करूया आणि खूप गरम होतं, थोडं बाहेर बसते मी. तर बाय बाय सर्वांना, नमस्कार. आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. लाईक केला त्याच्याबद्दल पण मनापासून धन्यवाद. चला मग नेक्स्ट लाईव्हमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.